आमदार Nitesh Rane यांनी हा फोटो एक्स या माध्यमावर टाकून एकच खळबळ उडवून दिली आहे. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut आणि माजी मंत्री Anil Deshmukh यांचा जेवतानाचा हा फोटो आहे. त्यांच्यासोबत दिसतोय तो Gautam Bhatkar. हा गुंड असून तो मकोका अंतर्गत जेलमध्येही जाऊन आलाय. हा या दोघांसोबत काय करतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल आणि ह्याची कीर्ती ऐकाल ना तर तुम्हालाही धक्का बसेल. Raut आणि Deshmukh दोघंही जामिनावरती जेलच्या बाहेर आलेत, त्यामुळे राणे यांनी या भोजनाला गँग भोजन असं नाव दिलंय. कोण आहे हा Bhatkar आणि राणे यांनी हा फोटो एक्स या समाज माध्यमावरती का टाकला ते पाहूया. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या फोटो संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नमस्कार, मी दिलीप. Nitesh Rane यांनी हा फोटो ट्विट करून एकच खळबळ उडवली आहे. पत्रकार खासदार Sanjay Raut यांनी अजूनही यावरती कोणताही खुलासा केला नाहीये. Anil देशमुखांनी मात्र प्रतिक्रिया दिली आहे. हे भोजन Shivsena च्या एका नेत्यानं आयोजित केलं होतं. हे भोजन जिथे आयोजित केलं होतं तो माझा मतदारसंघ असल्यामुळे मी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो असं Deshmukh म्हणाले. पण गुंड Gautam Bhatkar तिथे काय करत होता हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. जेवणाच्या आधी पत्रकारांशी बोलताना Sanjay Raut म्हणाले होते की मी आणि Anil Deshmukh नागपूरच्याच एका नेत्यामुळे जेलमध्ये गेलो होतो. त्यांचा हा रोख देवेंद्र फडणवीसांकडे होता, मात्र जेवताना त्यांच्यासोबत Gautam Bhatkar काय करत होता हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. राजकारणाचं गुन्हेगारीकरण होऊ नये असं म्हणणारे Sanjay Raut स्वतः एका गुंडाबरोबर प्रीतिभोजनाचा आस्वाद घेताना दिसत आहेत. सोबत माजी गृहमंत्री Anil देशमुखही आहेत. आता स्वतः माजी गृहमंत्री असूनही एका गुंडासोबत भोजन करणं चुकीचं आहे हे माहिती असूनही Deshmukh तिथे का गेले किंवा मग भटकरला पाहून त्याच्या शेजारी जाऊन का बसले हे कळायला मार्ग नाही. अर्थात त्यांच्या कार्यकाळात राज्याच्या गृह खात्याची लक्तरं वेशीला टांगली गेली होती. त्यांच्याकडून वेगळी अपेक्षा काय करतात? Nitesh Rane यांची ही पोस्ट पहा, त्यात फोटोमध्ये सर्कल केलेला गुंड आहे Gautam Bhatkar. राणेंनी Sanjay राऊतांच्या आरोपालाही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. Gautam Bhatkar हा कुख्यात गुंड आहे. तो गँगस्टर संतोष आंबेकर याचा साथीदार आहे. 2014मध्ये गँगस्टर संतोष आंबेकर आणि Gautam Bhatkar आणि त्याच्या टोळीविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मोक्का प्रकरणातही तो अनेक दिवस फरार होता. त्यानंतर तो न्यायालयात शरण आला होता. त्यांनी एका बिल्डरला अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये पिस्तूल दाखवून धमकावलं होतं. हा प्रकार पोलीस स्टेशनमध्येच घडला होता, त्यामुळे त्या प्रकरणात त्याच्यावरती आर्म्स ॲक्ट अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल झाला होता. याच प्रकरणात त्याला मोक्का भोगायला लागला होता. 2010मध्ये त्याच्यावरती खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2016मध्ये त्याच्यावरती ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल झाला होता. 2019मध्ये एका 26 वर्षीय युवतीवर बलात्कार करण्याचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झाला होता. या तरुणीला त्यानं लग्नाचं आमिष दाखवलं होतं. नंतर तिने लग्नाबद्दल विचारलं तर पिस्तूल दाखवून त्यानं तिला धमकावलं होतं. या धमकीनंतर त्या पीडितेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. युवतीने तलावात उडी मारल्यानंतर तिच्या पाठोपाठ तिच्या आईने उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. नागरिकांनी या दोघांनाही बाहेर काढून त्यांची समजूत घातली होती. त्यानंतर गौतम भटकरवरती गुन्हा दाखल झाला होता. थोडक्यात काय तर या गुंडाची कीर्ती माहीत असूनही Anil Deshmukh त्याच्यासोबत जेवताना दिसलेत. म्हणजेच भटकरला किंवा संतोष आंबेकर सारख्या गुंडांना Anil देशमुखांनी अभय दिलं होतं का असा प्रश्न निर्माण होतो.
Deshmukh गृहमंत्री असताना त्यांनी भटकरला विशेष सवलती दिल्या होता का? त्याच्यावरच्या केसेस रद्द करण्यासाठी काही प्रयत्न केले होते का? निवडणुकीत त्याच्याकडून काही मदत घेतली होती का? असे एक ना अनेक प्रश्न आता निर्माण होत आहेत आणि ह्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही होऊ शकते. आणि सरते शेवटी Sanjay राऊतांनीही या फोटोबद्दल स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. त्यांचा या गुंडांशी काही संबंध आहे का हे पण त्यांनी स्पष्ट सांगावं. तुम्हाला या फोटोबद्दल काय वाटतं? एकेकाळी राज्याचे गृहमंत्री राहिलेले Anil Deshmukh यांनी एका गुंडासोबत जेवण करावं हे तुम्हाला पटतं का? व्हा व्यक्त आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.